मंडळी नमस्कार. सध्या शेतीपूरक व्यवसाय म्हणून शेळीपालनाकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात कल वाढलेला आपण पाहतोय. शेळीपालनामध्ये आधुनिक शेळीपालन करण्याकडे बहुतांश शेतकरी त्या ठिकाणी वळलेले. यामध्ये उस्मानाबादी शेळी असेल, शिरोई शेळी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेळी पालन करत त्या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणात करताय. परंतु मोहोळ तालुक्यातील पापरी येथील बळीराम भोसले काका हे अपवाद आहे. यांच्याकडे शेळीपालन त्या ठिकाणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून भोसले काका शेळीपालन करतात, पण हे वेगळ्या कुठली जातीची शेळीपालन न करता ग्रामीण भागातील देशी शेळीपालन भोसले काका ते ठिकाणी करताय. बंदिस्त गोठा आहे मंडळी. या शेळीपालनातून भोसले काकांना त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळते. सध्या बहुतांश शेतकरी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जातीच्या शेळीपालनाकडे त्या ठिकाणी जात आहे, पण भोसले काका या ठिकाणी जुनं देशी वाण त्या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न करताय आणि त्यांच्या या देशी शेळीपालनाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीमध्ये महत्त्व प्राप्त झाले. कारण पिलांची असेल, बोकडांची विक्री जागेवर ते या ठिकाणी करतात आणि चांगला दर त्यांच्या शेळ्यांना, पिलांना आणि बोकडांना ते या ठिकाणी मिळतो. देशी शेळी पालन या ठिकाणी आजच्या घडीला परवडतं का? सध्या शेतकरी वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या त्या ठिकाणी आपल्या गोट्यामध्ये आणून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करताय, परंतु भोसले काका देशी शेळीपालनच का करताय आणि देशी शेळीपालन आजच्या घडीला परवडतं का, ही सगळी माहिती आपण भोसले काकांकडनं जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, हे कधीपासून चालू केलं आहे शेळीपालन?
3 वर्ष झाली बघा आता ह्याला बी.
बरं, सुरुवात कशी आली?
सुरुवातीला 10 शेळ्या घेतल्या होत्या. आणि ते बी गावरानच घेतल्या.
गावरान देशी सगळ्या?
देशी सगळ्या.
लोक तर शिरोई, उस्मानाबादी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या हे करतात, मग तुम्ही देशीमध्येच का रमला?
देशी म्हणजे रोगाला हे कमी बळी बळी पडते ते. त्यामुळे बाकीचं त्याला हीच राहत नाही. डॉक्टर किंवा बाकीचं रोगराई काहीच नाही ना त्याला. त्यामुळं आपण ते देशीकडे वळलो आम्ही.
आता किती शेळ्या आहे सगळ्या?
40-45 झाली त्या माझ्याकडे आता. 10 शेळ्याच्या 45 झाल्या.
बरं, 10च्या 45. तर मग सुरुवात कशी असते दिवसाची अशी?
सुरुवातीला 10 शेळ्या गाबच घेतल्या मी. आणि प्रत्येकाला एक एक दोन झाले म्हणजे ते वाढत चाललं ना.
गोट्याची काका सुरुवात कशी असते?
सकाळी थोडी झालोट आहे तेवढी झालोट करून घेतो. नंतर मका थोडे खोराक म्हणून देतो त्यांना. आणि परत चारा ते एका टायमाला टाकतो आम्ही. दिवसातनं 3 वेळच फक्त चारा आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो.
चाऱ्यामध्ये काय काय टाकता?
मका आहे, घास आहे. आणि शेतामधलं निघलेलं गवत आपलं हे टाकतो आम्ही.
मग आता शेळ्यांचं दूध वगैरे काढतात का पिलांना?
नाही, दूध काढत नाही मी, पिल्लाला सगळंच हे करतो, सोडून देतो. हा.
बोकड मग किती, एक एका?
एक बोकड या बुड्यामध्ये ठेवलं एक बेनूसाठी.
मग कसं उत्पादन कसं असतं शेळ्यांचं?
मला 14 महिन्याला 1.5 लाख रुपये उत्पन्न झाले बघा आत्तापर्यंत. म्हणजे प्रत्येक वर्षी 1.5 लाख रुपये मी घेत आलो या.
14 महिन्यात?
14 महिन्यात.
बरं, मग बोकड विक्री करतात का शेळ्या?
बोकड फक्त विक्री करतो आम्ही.
बरं.
शेळ्या विकतच नाही आम्ही.
हां.
ती मोहरं वाढच ठेवतो आम्ही कायमची.
बरं, कशी विक्री असते बोकडाची?
सरासरी 10 किलोचं जातं बघा, 6,000 रुपयेपर्यंत देऊन टाकतो आम्ही. इथं जाग्यावरच सगळं विकतो, बाहेर बाजार केला नाही, काही नाही अजून.
बरं. याला खुराकामध्ये तुम्ही काय म्हणलं मग, काय काय?
फक्त मका देतो आम्ही तेवढी.
बरं.
ते बी बिगर भरडीची आपूट मका त्यांना मोहरं देतो तेवढी.
त्याच्यानं काय त्रास होत नाही काय?
अजिबात काही नाही.
बरं. तुम्ही म्हटलं आजारी पण पडत नाही.
नाही, आत्तापर्यंत आजारी पडलंच नाही आमच्याकडे काय.
बरं.
कारण हे देशीमध्ये आजारी पडण्याचं प्रमाणच नाही ना त्यात, म्हणजे हेच नाही.
बरं. आता ही शेळी व्यायचं कसं प्रमाण असतं, कसं महिन्यातनं, वर्षातनं किती वेळा?
वर्ष 14 महिन्यातनं 2 वेळा येते.
बरं. किती पिलं होतात साधारण?
सरासरी 1 2 3 1 2 3चे शेळ्या आहेत आपल्याकडं.
बरं. 2-3 सरासरी होतात.
हा, सरासरी 2 ते 3 होते ते.
हां. तुम्ही आता शेळी पालनामध्ये काय काळजी घेता विशेष यांची?
काळजी म्हणजे काहीच नाही, त्यांना हाही रोजचं वैरण पाणी करायचं.
हां.
पाऊस आला तर त्याच्यासाठी निवारा थोडा ठेवला आहे.
हं.
ऊन म्हणलं तर झाडाची सावली आहे.
हं.
आणि पाऊस आला की परदेशी सगळ्या शेळ्या पत्र्या शेडमध्ये येऊन थांबते त्या.
हं. शेळ्या तर जास्त करून अशा फिरस्तीवर चरणाऱ्या असतात, मग तुम्ही आता बंदिस्त केले आहे.
बंदिस्त त्यांना भरपूर पटंगण ठेवला आहे आणि वैरण एका साईडला टाकली तर दुसरी वैरण दुसऱ्या साईडला टाकतो.
हं.
त्यामुळं ती फिरल्यासारखंच होतं त्यांना त्यात.
हं.
त्यामुळं त्यांच्या नक्या खुरं वाढतच नाही ते ना इथं.
हं.
जागा भरपूर आहे.
जागा भरपूर.
हं.
एक शेळी किती वेत चालते हो पुढं?
सरासरी त्याच्या 9 ते 10 येत होती ती शेळीची एका.
बरं.
हं.
एका शेळीचे?
हा.
आता तुम्ही बाकी शेळ्या कुठल्याच आणल्या नाही का?
नाही नाही नाही, दुसरी घेतलीच नाही मी कुठली.
वगैरे? म्हणजे कशामुळं काय?
हे रोगराईमुळेच घेतली नाही.
बरं.
हं.
शेळ्यांचे रोग कुठले असतात साधारण तरी?
त्यांना 2-3 रोग आहेत बघा शेळ्याला.
बरं.
मर रोग म्हणजे ते डरंगळणं, म्हणजे पातळ हागणं, ताप येणं आणि ते खुरं म्हणून एक दुसरा रोग आहे.
हां. हां. हं.
ती जागेवर उभा राहतं आणि अंग टाकून देतं.
बरं.
हे 3 रोग जास्त आहेत त्याला.
हां.
हं.
त्याची काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
नाही, शेतकऱ्यांनी त्याला पाणी स्वच्छ ठेवलं पाहिजे.
बरं.
गवत हे बिगर विषारी आलं पाहिजे त्याला.
हां.
एवढीच काळजी जास्त घ्यायला पाहिजे.
तुम्ही मगाशी म्हटलं तुमच्याकडे एक बोकड होता, बाहेरचं गवत खाल्लं, काय झालं होतं नेमकं?
ते द्राक्षेमध्ये फवारलेले त्या तणावर पडलेलं खाल्लं, ती त्याला टाकल्या गेलं होतं ना आमच्याकडं.
हं. हां. किती महिन्याचं बोकड होतं?
त्यामुळे त्याला ते 2 वर्षाचं बोकड होतं, 90 किलो वजन होतं त्याचं.
90 किलो?
90 किलो.
बरं. कितीला मागितलं होतं ते?
माझं 35,000ला मागितलं, मी दिलं नव्हतं, 40 म्हणून बसलो होतो.
बरं.
हम्म.
आणि ती गवत खाल्ल्यामुळे हे झालं, दगावलं.
त्यात मेलं ते, हां.
मग आता <clears throat> शेळीपालनामध्ये जास्त अडचण कुठली वाटते तुम्हाला?
नाही, तसं काहीच वाटत नाही बघा. ते आहे.
बाकीच्या ह्याच्यासारखं मला तरी म्हणजे आंघोळणी पडले आम्हाला, त्यामुळे काहीच वाटत नाही त्याचं.
हां. मग आता मटणाचे दर वाढल्यामुळं किमती वाढल्या का?
किमती वाढल्या.
बर.
होय.
पहिले कशा किमती होत्या?
पहिलं सरासरी 550 ते 600 रुपये मटण होतं. त्या टायमाला आम्हाला 4-4,500 रुपयेच बोकडाला 10 किलोची देत होती. पण आता 700 रुपये मटण झाल्यामुळं 10 किलोला 6,500 रुपये आरामशीर देऊन जाते ती आता.
बर. मग आता वर्षभरात तुम्ही किती म्हणला, 14 महिन्यात?
14 महिन्यात 2 बरे आम्ही बोकडे विकतो.
बर. मग तुम्हाला बरं वाटतं की उत्पन्न?
हो, चांगलं वाटतं.
शेतीपूरक व्यवसाय म्हणून आता लोक जर्सी पालन, म्हशी पालन करतात, त्यात शेळी पालन, या व्यवसायात कुठला व्यवसाय बरा वाटतो तुम्हाला?
कसं आहे, जे तिची आवड आहे शेवटाला. ह्यात पैसा एकदम मिळत नाही, म्हणजे रोजच्या रोज दिसत नाही. तसं गाईचं जलशाचं कसं आहे, ते रोजच्या रोज पैसा दिसतो त्यांना.
10 दिवसाला पेमेंट.
हां. ही तसं वर्षातनं 2 वेळाच आपल्याला पैसा मिळणार आहे, त्यामुळे ती दिसून येत नाही. पण ह्याच्यामुळं कामं एकदम चांगली होती ती मोठी.
बर.
हां.
मग पैसा चांगला येतो.
पैसा चांगला येतोय.
मग तुम्हाला ज्यावेळेस गरज पडली त्यावेळेस तुम्ही विकू
त्या टायमाला लगेच विकू शकतोय आपण.
हां. शेळी पालनाचे बाजार कुठं असतो तसा शक्यतो चांगले?
शक्यतो बाजार सांगोला आहे, इथं मुलीमला आहे, पाटकोलला आहे.
बर. बर.
चांगला बाजार.
मग तुम्ही बाजारात जातच नाही?
जातच नाही, इथंच आम्हाला खाऊ गिराईक भरपूर येते.
शेळ्यांचं म्हणजे आता उन्हाळा, पावसाळा, हिवाळा काय काळजी घ्यावी लागते या ऋतूमध्ये?
ते आतली जागा आहे ती सगळी स्वच्छ पाहिजे. आणि पाणी त्याला शेळ्यासाठी म्हणलं की आपण जसं स्वतःला स्वच्छ पाणी पितो असं शेळ्यांना पाणी तेवढं स्वच्छ पाहिजे.
बर.
त्यामुळं बाकीचं रोगराईला कुठलंच आमंत्रण येत नाही तिथं.
बर. पाणी स्वच्छ म्हणजे सारखं पाणी बदलत बर.
पाणी बदलत राहायला पाहिजे. रोजच्या रोज पाणी बदलून ते स्वच्छच भांडं राहिलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी मग आता नवीन एखाद्याने शेळी पालन करायचं म्हणलं कशी सुरुवात करावं लागेल त्याला?
नाही, त्याला शेतकऱ्यानं जर शेळीपालन चालू करायचं म्हणलं तर जागा कमीत कमी 5 गुंठ्याचा तरी ओपन मोकळा पाहिजे.
बर.
एकदम लहान जागा आणि शेळ्या जास्त करायला त्याने करू नये. जागा पसरून पाहिजे जागा.
बर. मग किती शेळ्यापासून सुरुवात करावी?
कमीत कमी 10 शेळ्या तरी पाहिजेत, तर ते त्याला स्वतःचा म्हणजे प्रपंच चालतो ना त्याच्यावर.
हां. प्रत्येक गोट्यामध्ये बोकड ठेवावाच लागतो?
ठेवायलाच पाहिजे.
बर.
20 शेळ्यामागे एक बोकड पाहिजे.
बर. त्याचा फायदा ऑटोमॅटिक?
हां, ऑटोमॅटिक फायदा.
म्हणजे ऑटोमॅटिक ते उत्पादन सुरू राहतं.
हो हो हो, चालू राहतं.
हां. इतर काही काळजी नाही शेळी पालनामध्ये?
काय नाही बाकीचं.
उस्मानाबादी आणि बिटल शेळी आणि या शेळीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
उस्मानाबादी शेळी वाढ लवकर भरपूर होती, पण खाऊ गिराईक त्याला घेत नाही.
बर.
देशी शेळीला लगे उचलते या. बिटलला ते हाईट त्याची जास्त नाही, पण आडवं फक्त जास्त फुटते या.
माझ्याकडे एक आहे फक्त बिटल बघा ह्यात.
शिरोई वगैरे ती?
नाही दुसरे.
बरं. देशीला सध्या मार्केट आहे चांगलं.
मार्केट चांगलं आहे.
हां. शेळ्यांची किमती कशी आहे देशीच्या?
सध्या दोन पिल्ल्याची जर शेळी घ्यायची आपण म्हणलं तरी 10 ते 12-13 हजार रुपये किंमत आहे दोन पिल्ल्याची शेळीला.
शेळीच्या दुधालाही डिमांड आहे. तुम्ही दूध काढतच नाही का मग?
आम्ही दूध काढतच नाही.
पिलांना सगळं आहे.
पिलांना सगळं देतो.
मग शेळीपालन बरं वाटतं का व्यवसाय तुम्हाला सध्या?
बरं वाटतंय, होय. हा.
सामान्य तर सामान्य शेतकऱ्यांनी केलं तर काय अडचण नाही.
काय नाही.
तर मंडळी, आपण <clears throat> पाहिलं असेल, बळीराम भोसले काका शेळीपालन व्यवसायामधून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे उत्पन्न या ठिकाणी घेत आहे. शेळीपालन हा व्यवसाय शेतीपूरक व्यवसाय, छोटा व्यवसाय म्हणून या ठिकाणी बरेचसे शेतकरी हा व्यवसाय करतात. पण हा व्यवसाय जर व्यवस्थित केला तर हा व्यवसाय 100% नव्हे तर 1001% परवडू शकतो, हे भोसले काकांनी आपल्याला सांगितलं. फक्त त्याकरता जागा आणि पाण्याचं नियोजन शेतकऱ्यांनी व्यवस्थित करणे गरजेचे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.